सांगलीतील प्रभाग क्रमांक चौदामध्ये माजी नगरसेवक युवराज बावडेकर यांच्या नेतृत्वाखाली अयोध्येमध्ये बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्तानं अयोध्येतून आणलेल्या अक्षदा घरोघरी वाटप करण्यात आल्या आहेत. येत्या बावीस जानेवारी रोजी रामजन्म ठिकाणी अयोध्येत रामलल्ला मंदिरामध्ये श्रीरामाची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. त्यानिमित्तानं अयोध्येतून अक्षदा आणण्यात आल्या आहेत. सर्वधर्मीय समाजातील बांधवांच्या घरी अक्षदा पोहोचवणे सुरू आहे. त्याच पद्धतीनं माजी नगरसेवक युवराज बावडेकर यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक चौदामध्ये श्रीराम जन्मभूमी मंदिराचे तपशील आणि अक्षदा घरोघरी वाटप करण्यात आले आहेत. बावीस जानेवारी रोजी बारा वाजून बत्तीस मिनिटांनी जवळच्या राम मंदिर किंवा घरामध्ये रामाच्या फोटोचे पूजन करून अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्या दिवशी दिवाळी साजरी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी श्री शिवप्रतिष्ठानचे हनुमंत पवार, उदय बेलवलकर, डॉक्टर दाता, डॉक्टर बापट, केदार खाडीलकर, संदीप कोकडे, संतोष कदम, किरण उबारे, चिंटू विभुते, सचिन जाधव, नितीन वैद्य, माजी नगरसेविका सुलभा जोशी आदी नागरिकांनी कलश पूजन केले.
येणाऱ्या बावीस तारखेला अयोध्येमध्ये श्रीराम प्रतिष्ठापना होणार आहे. या निमित्तानं आज गावभाग या ठिकाणी अयोध्येवरून आलेल्या अक्षदा या आज वाटपाचा शुभारंभ या ठिकाणी आज केलेला आहे. या पवित्र अशा अक्षदा आम्ही घरोघरी जाऊन या अक्षदाच्या माध्यमातूनच नागरिकांना, सर्व जाती धर्मातील नागरिकांना या कार्यक्रमाचं ज्या आमंत्रण या ठिकाणी देणार आहे. या अक्षदा आज आम्ही दिलेल्या आहेत, देणार आहोत. या अक्षदा येणाऱ्या बावीस तारखेला ज्या घरामध्ये आम्ही देणार आहोत त्या घरात त्या अक्षदा रोज बावीस तारखेपर्यंत नागरिकांनी पुजतील. त्यानंतर जवळच्याच श्रीराम मंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाणी बावीस तारखेला अर्पण करून रामललाचं त्या ठिकाणी दर्शन त्यांनी घेतील. असा हा संपूर्ण कार्यक्रम आहे. हा सर्व आणि त्याच्यानंतर बावीस तारखेला संपूर्ण हिंदुस्थानामध्ये अक्षरशः दिवाळी साजरी होणार आहे.
दिवाळी साजरी करतो.
त्यामुळं एक चांगलं वातावरण सर्व धर्मीयांच्यातून या ठिकाणी करण्याचा आमचा सर्वांचा मानस आहे. तरी माझी सांगली शहरातील आणि गावभागातील नागरिकांना माझं विनंती आव्हान आहे की आपण ह्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं आणि या संपूर्ण कार्यक्रमाचा प्रेक्षेपणाचा तुम्ही पाहणी करून आपापल्या भागातील श्रीराम मंदिरात जाऊन त्याचं दर्शन घ्यावं.
त्या सगळ्या कार्यक्रमाला तुम्ही या, यासाठी या अक्षदा आहेत. त्यामुळे या अक्षदा कुणीही रस्त्यात कुणाला द्यायच्या नाहीत. या अक्षदा आपण घरी जाऊन ती माय माऊली कोणी असेल किंवा बंधू असतील त्यांना घरातली वाटी घेऊन या म्हणून सांगायचं. चांदीची, सोन्याची, काय तांब्याची, पितळेची असेल ती वाटी घेऊन या. त्या वाटीमध्ये आपण या अक्षदा द्यायचे आहेत आणि या अक्षदा त्यांना देवाला ठेवायला सांगायचे आहेत. बावीस तारखेपर्यंत या अक्षदांची त्यांनी पूजा करायची आहे आणि बावीस तारखेला या अक्षदा ज्या मंदिरामध्ये कार्यक्रम होणार आहे अशा मंदिरामध्ये येऊन त्या अक्षदा साडेबारा वाजता बारा वाजून बत्तीस मिनिटांना त्या प्रभू रामचंद्रांना समर्पण करायचे आहेत. ज्याला यायला जमणार नाही त्यांनी आरती घरात करायची आहे रामाची आणि आपल्या देवाऱ्यावरती अक्षता समर्पण करायचे आहेत. ह्या अक्षता पवित्र आहेत. याच्याबरोबर दोन पत्रके मिळणार आहेत आपल्याला. एक प्रभू रामचंद्रांच्या मंदिराचं पोस्टर आहे, तेही देवाऱ्यात ठेवायचं आहे. आणि असं जे पत्रक आहे या पत्रकामध्ये अयोध्येच्या मंदिराची माहिती आहे एका बाजूला, आणि एका बाजूला आपण अक्षता कशा द्यायच्या, कशा वाटायच्या, त्याचं काय करायचं याची माहिती एका बाजूला आहे. हे दोन्ही पत्रक आपण त्यांना द्यायचे आहेत, घरी जाऊन द्यायचे आहेत. पोस्टमंकी करायची नाही, दारात गेला वाटी आणा अक्षता असं नाही, बसायचं आहे पाच मिनिटं. त्या घरातली कोण मंडळी असेल तर सगळ्यांना बोलवायचं आहे, सगळ्यांना त्याची कल्पना द्यायची आहे आणि मग आपण तिथनं या अक्षता देऊन बाहेर पडायचं आहे. या अक्षता पवित्र अक्षता आहेत, या कुणाच्या पायधुळी पडता कामा नयेत. ही जी दोन पत्रकं आहेत ती अत्यंत महत्वाची आहेत, केंद्रात आलेली पत्रकं आहेत. दोन्ही पत्रकं देऊया, एकही घर सोडायचं नाही, कुणाचंही असू दे, मुस्लिम असेल ख्रिश्चन असेल, त्यांनी नको म्हटले तर तिथं काही बोलायचं नाही, राहू दे म्हणायचं, जय श्रीराम म्हणून बाहेर पडायचं. एखाद्याच्या घरामध्ये काही अघटित घटना घडली असली, दुःखद घटना घडली असली तर तिथं आपण मुद्दाम अक्षता घ्या असा आग्रह धरायचा नाही, आम्हाला माहिती नव्हतं म्हणायचं, ठीक आहे पुन्हा आम्ही येऊन अक्षता देतो असं म्हणून त्या घरातनं बाहेर पडायचं. जाताना आपण आपला वेश चांगला असला पाहिजे, मंगलवेश, शुभ्र वेश असला पाहिजे, टोपी असली पाहिजे, जणू काही आपण मुलाच्या अक्षता द्यायला जातोय घरात अशा आविर्भावामध्ये आपण गेलं पाहिजे. आणि अत्यंत प्रामाणिकपणे चांगल्या सच्छील वृत्तीनं आपण या सगळ्या अक्षतांचं वितरण करायचं आहे. मला खात्री आहे की आपण कुणी एकही घर सोडणार नाही, आपण सगळ्या घरामध्ये अक्षता देऊया आणि सगळ्यांना अयोध्येचं निमंत्रण देऊया.